नमस्कार, इग्नाइट पोलीस भरती SSC RRB या YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी ती म्हणजे आपलं ग्राउंड जे आहे त्या ग्राउंडला आता 6 जून पासून सुरुवात होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल एक पत्र SRPF Solapur गट क्रमांक 10 अर्थात राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर यांनी जिल्हा क्रीडा अधिकारी यांना पाठवलेलं आहे. हे पत्र सोशल मीडियावरती व्हायरल झालेलं आहे आणि या पत्रामध्ये स्पष्टपणे जिल्हा क्रीडा अधिकारी यांना सांगण्यात आलेलं आहे की जे ग्राउंड घ्यायचं आहे ते ग्राउंड तुम्ही प्रमाणित करून द्या. 6 जूनला आम्हाला ग्राउंड घ्यायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी स्पष्टपणे त्या पत्रामध्ये 6 जूनचा उल्लेख आहे. नेमकं ते पत्र काय आहे, त्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय आणि मग खऱ्या अर्थानं आधी ग्राउंड कोणाचं होणार, नंतर कोणाचं होणार, अशी सगळी माहिती आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी पुढची 5 मिनिटं तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी, एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगतो, ती म्हणजे इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये इग्नाइट अकॅडमीचे सर्व तज्ज्ञ शिक्षक पोलीस भरतीला शिकवत आहेत. अत्यंत कमी दिवसामध्ये चांगली तयारी करण्यासाठी ही बॅच अत्यंत उपयुक्त आहे. ही बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. इग्नाइट पब्लिकेशनची आपली हे दोन खूप चांगली चालणारी पुस्तकं आहेत, पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आणि पोलीस भरतीचं सामान्य ज्ञानचं व मराठीचं वन लाईनरचं पुस्तक. या दोन्ही पुस्तकांचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना त्यांच्या भरतीमध्ये फायदा झालेला आहे. 50% ऑफ ह्या पुस्तकावर तुम्हाला मिळत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे जे पत्र आहे, हे पत्र, याच पत्राबद्दल आपण चर्चा करतोय आणि याच पत्रामुळे आता हे याच्यावरती शिक्कामोर्तब झालंय की आपलं ग्राउंड जे आहे ते जून मध्ये चालू होतंय. बघा, ह्या पत्रामध्ये काय म्हटलंय नेमकं. या ठिकाणी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर यांचे कार्यालय, ठीक आहे, पत्र यांनी पाठवलेलं आहे जिल्हा क्रीडा अधिकारी सोलापूर. विषय आहे पोलीस भरती प्रक्रिया 2022-23 करता मैदाने प्रमाणित करून मिळणेबाबत. मैदाने प्रमाणित करून मिळण्याबाबत. आता मैदान प्रमाणित करण्याचं काम आहे जिल्हा क्रीडा अधिकारी, त्यामुळे त्यांना हे पत्र पाठवलेलं आहे. काय म्हटले बघा, या ठिकाणी मी पूर्ण पत्र वाचून तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. उपरोक्त संदर्भ व विषयाच्या अनुषंगाने सादर की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर या घटकामध्ये पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन 2022-23 दिनांक 6 जून 2024, अत्यंत महत्वाची बातमी या ठिकाणी तारीख दिलेली आहे, दिनांक 6 जून 2024 रोजी सुरू होत आहे. ठीक आहे, स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्या अनुषंगानं गटामध्ये सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमधील उमेदवारांच्या मैदानी चाचणीकरिता 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे, 2 ट्रॅक व गोळाफेक अशी 4 मैदानं तयार करण्यात आलेली असून सदरील मैदाने प्रमाणित करणे अत्यंत आवश्यक आहे.
तरी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 या गटामध्ये होणाऱ्या सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या मैदानी चाचणीकरता 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे, 2 ट्रॅक व गोळाफेक अशी 4 मैदानं प्राधान्याने प्रमाणित होऊन मिळण्यास विनंती आहे. या ठिकाणी स्पष्टपणे जिल्हा क्रीडा अधिकारी यांना विनंती करण्यात आलेली आहे की 6 जूनला आम्हाला ग्राउंड घ्यायचंय SRPFचं सोलापूरचं, त्या अनुषंगानं आम्हाला हे ग्राउंड जे आम्ही तयार केलेले आहेत ते प्रमाणित करून मिळावेत. विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थानं अनेक मुलं असे म्हणत होते की ग्राउंड लवकर होणार नाही, कदाचित ग्राउंड दिवाळीनंतर होईल वगैरे वगैरे, भरपूर साऱ्या चर्चा होत्या. आता ह्या चर्चेला काही अर्थ राहिलेला नाही. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो की 4 जून नंतर कधीही ग्राउंड चालू होऊ शकतं, कारण तुम्हाला ट्रेनिंग कधी द्यायचं आहे इथपर्यंत पोलीस विभागाचं नियोजन झालेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, अजिबात गाफील न राहता तुम्ही आता जोरदार तयारी चालू ठेवा. SRPFच्या ग्राउंडला सुरुवात होते हे मात्र आता पहिल्यांदा आपल्याला कळलं. कदाचित SRPFचं ग्राउंड झाल्यानंतर नंतर मग कदाचित जेल पोलीसचं होऊ शकतं, बँड्समनचं होऊ शकतं, चालकचं होऊ शकतं आणि मग जिल्हा पोलीस शिपाई या संवर्गाचं होऊ शकतं. पण आता हा सिक्वेन्स नेमका कसा असणार आहे हे येणाऱ्या काळामध्ये जशी काही महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत येईल ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवेल, काळजी करू नका विद्यार्थी मित्रांनो. पण आता ग्राउंडची तयारी जोरदार चालू ठेवा. यानंतर ग्राउंड झाल्यानंतर साधारणतः 1.5 महिन्यामध्ये आपली लेखी परीक्षा होऊ शकते. त्यामुळे काही झालं तरी आपल्याला पोलीस व्हायचंच आहे. मग आता प्रश्न हा पडतो की मॅटमध्ये वय वाढी संदर्भात केस चालू आहे किंवा युक्तिवाद चालू आहे, त्याचं काय? तर बघा या ठिकाणी मॅटमध्ये आता हे जी मॅटला 25/4 ला काय झालंय मॅटमध्ये ते लक्षात घ्या. आता ही मॅटची ऑर्डर काय आहे थोडक्यात तुम्हाला समजून सांगतो. ही मॅट बघा, पोलीस भरती 2024 मॅटमध्ये वय वाढ करण्यासाठी जी केस सुरू आहे त्याबाबत कोर्टाने गृह विभागाला वय वाढवून देण्यासाठी आणि त्यावरती विचार करण्यासाठी 13 जून पर्यंत वेळ दिला आहे. आता या ठिकाणी 6 जूनला आपलं ग्राउंड चालू होतंय आणि 13 जून पर्यंत विचार करायला वेळ दिलाय. मग तुम्हाला असं वाटेल की याच्यामध्ये विसंगती आहे, पण तसं नाहीये विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी लक्षात घ्या, ज्याप्रमाणे पोलीस भरती करण्याचा जो काही नियोजन आहे ते नियोजनाप्रमाणे भरती होणार. जर कोर्टाने किंवा सरकारने ठरवलं, सरकारने GR काढला की वय मर्यादा वाढवून देण्यात येईल, तर मग पुन्हा तुम्हाला नव्यानं फॉर्म भरता येईल, तुम्हाला काही वेळ मिळेल ज्यांचं वय वाढलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना, आणि न्यायालयाच्या अधीन राहून पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाईल. त्यामुळे त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. आता मात्र 6 जून पासून तुमचं ग्राउंड सुरू होतंय हे आता निश्चित झालेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा फक्त आपल्याला आठवण करून देतो की या पोलीस भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी ignite academy च्या माध्यमातून ही 2 पुस्तकं आहे आपली जी प्रकाशित करण्यात आलेली आहे. आतापर्यंत खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट या पुस्तकांच्या माध्यमातून अभ्यासातून आलेला आहे. ही दोन्ही पुस्तकं तुम्हाला 50% ऑफ मध्ये मिळत आहेत. एक आहे ट्रिकी ढोकळा, दुसरं आहे सामान्य ज्ञान व मराठीचं स्पेशल वन लायनरचं पुस्तक. कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त अभ्यास होण्याच्या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून ही एक लाईव्ह बॅच सुरू आहे, ज्यामध्ये ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहेत. त्यामध्ये Bapu sir, Amol sir, Yogesh sir, Akshay sir, Vijay sir, मी स्वतः आहे आणि किरण पाटील सर आहेत. असे सर्व तज्ज्ञ मंडळी या बॅचला शिकवत आहेत. बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत, अनलिमिटेड व्ह्यू म्हणजे किती वेळा व्हिडिओ बघता येतील आणि फ्री टेस्ट सुद्धा ह्या बॅचमध्ये आहे. ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि काहीही झालं तरी आपल्याला एक संकल्प मनाशी एकदम पक्का करायचा आहे, तो म्हणजे 2024 मध्ये आपल्या अंगावरती खाकी वर्दी आपल्याला परिधान करायचीच आहे. हा संकल्प करा. कुठल्याही टप्प्यावर कसल्याही प्रकारची मदत लागली तर ignite academy तुमच्या सदैव सोबत आहे. खूप चांगला अभ्यास करा, खूप चांगली ग्राउंडची तयारी करा आणि यशाला गवसणी घाला. आपणा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.